नाही तर राहू द्या, राहू द्या. सुधीर भाई आओ ना ऊपर.
आपण संपर्क साधूया. सर, आज ही मोर्चा काढण्याचं कारण आहे ते कशा संदर्भात आहे?
सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख व बुद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी धाराशिवामध्ये जो जनाक्रोश मोर्चा काढलेला आहे, त्या मोर्चात आम्ही सामील होऊन त्या सरपंच स्वर्गीय देशमुख आणि बुद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी धाराशिवची जनता कटिबद्ध आहे आणि आम्ही त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू.
आतापर्यंत असे हत्याकांड बरेच झालेले आहेत, त्याला न्याय द्यायचं काम केलेलं नाही सरकारने. 20 दिवस झालं सूर्यवंशी कुटुंबावर न्याय झालेला आहे, त्याला FIR फाटलेला नाही, त्या संदर्भात काय सांगू इच्छिता?
आतापर्यंत जेवढे बी महाराष्ट्रामध्ये क्रूर हत्यानं मर्डर झालेले आहेत ती मर्डर होऊ नये ह्या मताचा मीही आहे. पण आत्तापर्यंत जेवढे बी मर्डर झालेले आहेत ह्या ठिकाणी फक्त भारतीय जनता पार्टीचं सरकार असल्यानंतर झालेला आहे. पण ही संतोष देशमुखचा जे ही खून झाला आहे असा खून कुणाचा सुद्धा होऊ नये, कारण का आज त्यांच्या लेकराबाळांना, त्यांच्या घरच्यांना, आई असतील, वडील असतील, त्यांच्या कुटुंबाला काय वाटत असेल त्यांनी आजचे त्या चित्रीकरण बघितलेलं आहे. म्हणून आज एवढा महाराष्ट्र पेटून उठलेला आहे. संतोष देशमुखला जर नाही न्याय मिळाला न्याय तर मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेबांना येत्या पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि नगरपालिकेला कळेल. कारण का ही करता करिता सर्व महाराष्ट्रभर मराठा समाज असेल, दलित समाज असेल, मुस्लिम समाज आहे, आज रस्त्यावर महाराष्ट्रभर उतरलेला दिसतोय.
आता संविधान सिल्क म्हणलं तर आरक्षण पल्ल्याला गेलेलं असतं, ग्रामपंचायत असेल, आता जिल्हा परिषद म्हणतात, पंचायत समिती म्हणतात, त्याच्यामध्ये गरीब कुटुंबावर एखादा आरक्षण असेल, त्यातून जर तो व्यक्ती त्याला जनसेवा करायची संधी भेटत असेल, असे लोक येतील का समोर?
म्हणूनच आम्ही सांगायला लागलो ना सरकारला 10-10 वेळेस, तुम्ही जोपर्यंत संतोष देशमुख सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देऊ शकत नाही तोपर्यंत OBC ST आरक्षण जे असतील ह्या ठिकाणी सरपंच पदाला माणसं उभारायला मिळणार नाहीत. का मिळणार नाहीत? लोकांना संतोष देशमुख डोळ्यासमोर दिसल ना.
मग त्यासाठी काय केलं पाहिजे सरकार?
त्यासाठी सरकारनं जे आरोपी आहेत त्यात ज्यांनी कृत्य केलेले आहे त्यांना ज्या ठिकाणी ह्याला याचा मृत्यू झालाय त्या ठिकाणी न्यायालयानं फाशी दिली पाहिजे.
एवढे आक्रोश झालेले आहेत की ते म्हणतात की फाशीच झाली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये जे ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा अनेक ठिकाणच्या निवडणुका येतात, पण त्या ठिकाणी जे गरीब असतात त्यांना संधी भेटते, त्या लोक सुद्धा ह्या ठिकाणी यायचं नाव घेणार नाहीत, असे दहशत निर्माण केले जाते. पण ह्या दहशतमुळं गरीब कुटुंब असेल किंवा इतर गोष्टीवर पण परिणाम होऊ शकेल का?
आपण बघत आहोत, परिणाम फक्त बीडमध्ये जिल्ह्यात झालेला नाही, महाराष्ट्रभर देशभर याचा परिणाम व्हायला लागला. ही परिणाम कुणाला बघायचा आहे? एवढी
निघालाय एवढ्या जे मोर्चा काढण्याचं कारण काय आहे, कशामुळे काढलं जातं? आपल्याला एवढं इथपर्यंत सर्व समाज काम सोडून इथपर्यंत येतात, हे सरकार आहे का न्यायदेवता आहे, कशावर विश्वास ठेवायचा?
हे सरकार देवेंद्र फडणवीस जोपर्यंत गृहमंत्री पूर्वी होता त्या काळामध्येही असेच अत्याचार झाले, असेच लोकांना दमदाटी करून मारलं गेलं, असेच लोकांचे मर्डर केले. आणि आज गरीब जनता, गरीब SC असेल, OBC असेल, ST असेल, जे आरक्षण पडले हे लोक देखील आज सरपंचकीला उभारायचं का नाही या दुय्यम मनस्थितीमध्ये आहेत. ह्या सरकारला धडा आजच शिकवला पाहिजे. ह्याच्या पुढं जर आपण असंच जर अन्याय सहन करत गेलो तर हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही. यासाठी महाराष्ट्रातली जनता रस्त्यावर उतरून ह्या शासनाला ठिकाण्यावर आणल्याशिवाय राहणार नाही.
तो एक पुरुष होता, आपल्यात महाराष्ट्रामध्ये महिला सुद्धा सरपंच पदावर आहेत, त्या व्यक्तीने काय केले पाहिजे आता?
अहो, आज भयभीत आहेत प्रत्येक जण, इलेक्शनला उभारायचं का नाही ह्या विचारात राहिलेला आहे. ह्या सरकारचं दडपण आहे, ह्या दडपणाखाली कामं केली जातात, खंडणे गोळा केल्या जातात. ह्या धनंजय मुंडेनं ह्या बीडमध्ये ह्या वाल्मिक कराडच्या माध्यमातून किती प्रॉपर्टी केल्या, टीव्हीवर सगळं आहे. ही सगळं सगळं माहीत असताना, ह्याच्या घरात असताना देखील धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला जात नाही, हे हेतूस पुरस्कार घेतला जात नाही, वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी घेतला जात नाही.
आता येणाऱ्या काळामध्ये राजीनामा देत नाहीत, पण येणारे कार्य करतील का?
भयभीत आहेत, भयभीत आहेत. त्यामुळं जनतेने रस्त्यावर उतरून यांना ह्या सरकार.